नमस्कार. आज आहे 24 मे, वार आहे शुक्रवार. आज दुपारनंतरचा हवामान अंदाज आपण बघतोय. कुठे कुठे दुपारनंतर पावसाची शक्यता आहे ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. आज दुपारनंतर सातारा, रत्नागिरी, सांगली, अकलूज, सोलापूर, लातूरच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. सविस्तर बघूया. सातारा येथे वडूज, चिपळूण या परिसरात पावसाची शक्यता आहे. कराडचा काही परिसर, विट्याचा काही परिसर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीच्या पूर्वेच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. राजापूर या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. राजापूर, फोंडा, गारगोटी, निपाणी, संकेश्वरा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. सावंतवाडीच्या काही परिसरात मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. सावंतवाडीच्या पूर्वेचा परिसर आणि सावंतवाडीच्या दक्षिणेचा परिसर आणि सावंतवाडीच्या उत्तरेच्या परिसरात मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. निपाणीचा परिसर, त्याचबरोबर कुडाची, कुरंदवाड, सांगली, आठाणी, कनाळा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरच्या काही परिसरात पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगरुळ, ज्योतिबा हिल, इस्पुर्लीच्या पश्चिमेच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. इचलकरंजी, शिरोळच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर आष्टाच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. इस्लामपूर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. तासगावचा काही परिसर, रामपूर, उडाले, मेढा या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. कराडच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे काही प्रमाणात. उमराज, पटण, कोयनाच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. रहिमतपूर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. वडूज या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर फलटणचा जो दक्षिणेचा परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अकोल्याच्या काही परिसरामध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. सॉरी, अकोला नाही, अकलूजच्या परिसरात पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. अकलूजचा काही परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. शिंगणापूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. दहिवाडी या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. वेळापूरच्या काही परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पंढरपूरच्या परिसरात काही ठिकाणी हलक्या सरी, मोहोळ या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. कुरकुल या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. जामगाव, मंगळवेढा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. तर सोलापूरच्या काही परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. परांड्याच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह तर काही ठिकाणी हलक्या सरी येऊ शकतात. हा पाऊस अवकाळी स्वरूपाचा राहील. धाराशिवच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. कळंबच्या काही परिसरामध्ये आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे.
जो महाराष्ट्राचा पश्चिम महाराष्ट्राचा परिसर आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आज दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. नगरचा तसेच श्रीरामपूर या ठिकाणी वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. वैजापूरचा काही परिसर, पैठणचा काही परिसर या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. हिंगोलीच्या परिसरामध्ये हलक्या सरी येऊ शकतात. त्यानंतर पांढरकवडा येथे देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. पांढरकवडा, ताडोबाच्या काही परिसरामध्ये, अमरावतीच्या काही थोड्याफार प्रमाणात परिसरात पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. तर हा होता दुपारनंतरचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.